हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला एका वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. ह्याला कारण काय माहिती आहे का? काल आमच्याकडे पार्सल डिलिव्हरी करायला एक मुलगी आलेली होती. तिला तहान लागली होती, पाणी मागितलं आणि पाणी दिलं. मग बोलताना असं कळलं, ती एम ए हिस्ट्री शिकलेली आहे. नोकरी मिळत नाहीये म्हणून काहीतरी स्वतःसाठी तरी मिळवायला पाहिजे म्हणून हे काम करतीये. तिनं तिचे मैत्रिणींचे आणि कोणाकोणाचं काय काय सांगितलं. आत्ताची कंडिशन कशी आहे मॅडम, अमुक तमुक वगैरे सांगत होती. पण मला ती अशी खूप दुःखी असल्यासारखं वाटलं. म्हणजे एवढं शिकून काय उपयोग, कशासाठी शिकले, असे तिचे भाव होते आणि शब्द पण होते. मग आपण एवढ्या शिकतो का, हा प्रश्न आहे. ते शिक्षणाचा उपयोग होतो का? तुम्ही ग्रॅज्युएट होता, पोस्ट ग्रॅज्युएट होता, तरी तुम्ही तुमचे स्वतःपुरतं सुद्धा मिळवू शकला नाही. म्हणजे तुमचं शिक्षण तर ज्ञान तुम्हाला तेवढी कॅपॅसिटी पण देऊ शकत नसलं तर एवढी वर्ष आपण वाया घालवलेली का? आणि ह्याच्याकडे कसं का कोणी विचार करत नाही? आपण आणि आणि शिक्षणाचे कोर्सचं हे वाढवतो. तीन वर्षाचा असला की तो चारचं करतो, चारचं असला की पाच करतो. बी एड सारखं कोर्स एक वर्षाचा असला की दोन वर्षाचे करतात. म्हणजे काय, कुठेतरी विद्यार्थ्यांना अडकवून ठेवायचं म्हणून का, हा सुद्धा विचार येतो. आता सध्याचे शिक्षणाबद्दल म्हणा, हे माझं पर्सनल मत आहे, तुम्ही एग्री करू शकता, न एग्री करू शकता. माझं मत तरी आहे. हे बघा, शिकणारे ग्रॅज्युएट करणारे करू देत, post graduation P H D करणारे करू देत, पण ज्यांना काही फारसं करायचं नाही, त्यांना पोटा पाण्यासाठी शिक्षण पाहिजे, अशा मुलांसाठी आपण दहावी बारावी नंतराची डायरेक्ट कोर्सेस ठेवायला पाहिजे. आता पॉलिटेक्निक वगैरे असतात असे प्रत्येकानं. नुसतं तुम्ही ग्रॅज्युएट होता, ग्रॅज्युएट झाला तर तुम्ही काही करत नाही, मग येऊन कुठे चहा विकता, वडा विकता, मग एवढी वर्ष वाया का घालवली?
किंवा कितीतरी मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचे नावावर आपण बघतो आपलं आयुष्य घालवतात आणि नंतर कुठे केळेचं गाड्या टाक आणि कशाचं हे कर असं करतात. मग काय उपयोग? खूप वाईट वाटतं हो मला. ते आपण काय करायला पाहिजे हे बघा, माझ्यासारखा विचार करणारे तरी हा विचार करायला पाहिजे. दहावी बारावी झाली का नाही, पुढे शिकायचं असलं ते शिका, पण एट the same time तुमचे आवडीचं काहीतरी कोर्स चालू करा किंवा काही काम चालू करा, कुठलंही चालेल. आता ब्युटी पार्लर चालेल किंवा शिवणकामाचं चालेल, कुकिंगचं चालेल किंवा काही ऑनलाईन ऑफलाईन बिझनेस चालेल, काही तुमचे आवडीप्रमाणे. नुसतं मुलगा शिकतोय शिकतोय म्हणून आईवडील, एस्पेशली खेड्यातले आईवडील मुलांना मोठ्या सिटीजमध्ये ठेवतात आणि पैसे पाठवत बसतात. किंवा नीटची परीक्षा कर, जेई कर, आणि ती मुलं तिथे एवढी डिप्रेशनमध्ये जातात, ते आपलं आयुष्य संपवतात. हे तर कोणाला काय मिळते हो? कोणाला काही मिळत नाहीये. काहीतरी बदलायला पाहिजे. आपलं सिलेबस आहे सगळं आउटडेटेड सिलेबस आहे. तुम्ही कुठलाही बघा, ग्रॅज्युएशनचा बघा, पोस्ट ग्रॅज्युएशनचं बघा, इवन पी एच डीचं पोर्शनसुद्धा बघा, सिलेबस बघा, आउटडेटेड, कितीतरी वर्षापूर्वीचं. आज माणसाला जगायला काय पाहिजे ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. जरा आपण चीन, आपल्यासारखा त्यांचा एक पॉप्युलेशन प्रॉब्लेम होता, तरी ते काय केलं, तिथे प्रोडक्शनवर भर दिलं. ह्याच्यासाठी सरकारनं किंवा मोठे उद्योगपतींनी असे उद्योग चालू करायला पाहिजे जिथे आपल्या मुलांना लगेच नोकऱ्या मिळतील आणि ते काहीतरी प्रोडक्टिव्ह प्रोसेस चालू करतील. दहावी बारावी नंतर एक दोन वर्षाचं ट्रेनिंग झालं त्यांचं पॉलिटेक्निक सारखल्या काही कोर्सेसमधनं, मग ते प्रोडक्शन चालू करतील. ह्याच्यातनं आपलं गव्हर्मेंट पण पुढे जाईल, आपला देश पण पुढे जाईल आणि आपले लोकांना पण. उगीच कॉलेजसाठी एवढी वर्ष वाया घालवता, तीस वर्ष पस्तीस वर्ष झाली तरी आपली मुलं मिळवत नाही.
मग काय उपयोग आहे हो ह्याचा? मला तरी पटत नाही ह्या, बिलकुल पटत नाही मला. त्यामुळे प्रत्येकानं विचार करण्यासारखा विषय आहे हा. नो डाऊट ज्यांना करायचं आहे, आपल्याला सायंटिस्ट व्हायचं आहे बाबा, मग आपल्याला भरपूर ते करायचं आहे, करू देत. अशी किती लोकं असतात आता ग्रॅज्युएशनला किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनला जाणारे, किती लोकांना स्वतःचं काहीतरी करायचं, ते काहीतरी नवीन शोध लावायचा असतो. नाही आहे, नुसतं टाइमपास म्हणून करतात. ह्याच्यापेक्षा ते चार पैसे मिळवायला लागले की ज्ञान मिळेल त्यांना, आणि जे काम करतात ते जरा स्किल मिळेल. त्यामुळे आपण स्किल बेस्ड, चायनानं केले तसं स्किल बेस्ड ट्रेनिंग द्यायला पाहिजे. किंवा जपान, आपल्याबरोबर जे देश आले आपल्याबरोबर, म्हणजे आपल्याला माहीत आहे जपानचं सगळं सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये हिरोशिमा नागासाकीनंतर काय झालं, हां, आणि आपल्यालाही नाईन्टीन फॉर्टी सेवनला स्वातंत्र्य मिळालं. चीन पण कधी झालं आपल्याला माहीत आहे. म्हणजे आपले बरोबरीनं आलेले जन्मलेले देश म्हणा का किंवा नवीन सगळं नाश होऊन पुढे आलेले देश एवढे पुढे सरकले, मग आपण का मागे? हे जरा आपण विचार करायला पाहिजे. हे बघा, आता असू देत, बाकीचे विचार करत नाही ना, ठीक आहे, आपण आपल्या मुलांचा विचार करू शकतो. हं? त्यामुळे दहावी बारावी झाल्यावर शक्यतो स्किल बेस्ड education ला घालायचं, आणि तर स्किल बेस्ड education घेतानाच मुलांनी काहीतरी स्वतःचं करायला त्यांना लावायचं आपण. नो डाऊट असं म्हणायचं नाही की काय गरज आहे मग मोठं झाल्यावर काम करायचंच आहे की आता पण. अहो, लहानपणीपासून त्याला कामाची सवय नसली की मोठं झाल्यावर तो नाही एकदम काम करायला तयार होत. त्यामुळे ॲटलिस्ट अठरा वर्षानंतर आपल्या मुलांना थोडं का होईना स्वतःचं कमवायला आपण लावायला पाहिजे. ते दृष्टीनं ऑनलाईन पण हल्ली भरपूर आपल्याला शिकण्यासारखं आहे. आपले आवडीप्रमाणे, आपले एरिया ज्याची गरज आहे त्याचेप्रमाणे आपण ती विद्या मिळवू शकतो.
ऑनलाईन मिळवू शकता, ऑफलाईन ते ऑफलाईन मिळवू शकता. नुसतं कॉलेजला जातो कॉलेजला जातो म्हणून आता बी कॉम करताना मुलं किती वेळ कॉलेजला जातात हो? आजूबाजूच्या मुलांचं बघा ना तुम्ही, मग काय नुसतंच वेळ वाया घालवतात. त्यामुळे आपण आपल्या यंगर जनरेशनला वेळ वाया घालवायचं थांबवायला पाहिजे. त्यांना काहीतरी कामात गुंतवायला पाहिजे, त्यांचे आवडीचे कामात. अहो हल्लीची मुलं का नाही खूप शहाणी आहेत, खूप प्रेमळ आहेत. मी बरेच मुलांबरोबर बोलते, त्यामुळे मला कळते. पण कुठेतरी सगळंच सिस्टम चुकते, आईवडील चुकतात, एन्व्हायरमेंट चुकते, त्यामुळे त्यांनाही वाटत नाही आहे. ह्या एन्व्हायरमेंटमध्ये ते असले, त्यांचे मित्र कामाला जातात, हा जातो तो जातो, मग त्यांचं त्यांनाही वाटेल ना माझं मला काहीतरी करायला पाहिजे. मग एक पार्ट ऑफ इन्कम देऊ देत घरात, उरलेला त्यांचा मोबाईल म्हणा, गाडीचा पेट्रोल म्हणा, ह्याला त्याला खर्च करू देत. त्यामुळे आपल्या मुलांना काय शिकवायचं, कसं शिकवायचं हे आता आपण विचार करायला पाहिजे. का म्हणजे आज शिक्षण पण एक education म्हणजे बिझनेस झालेला आहे. लोक बसलेले आहेत त्यांच्या फॅक्टऱ्या उघडून बिझनेस म्हणून विकायला बसलेले आहेत. तुम्हाला त्याचं विकत घ्यायचं आहे का तुम्हाला स्वतः काहीतरी करायचं आहे, स्वतः आपण विचार करायचा. क्लासेसवाल्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट असतात, पण ॲक्च्युअली तिथे किती मुलांना किती मिळते, नो डाऊट ज्यांचे नंबर आलेला आहे त्यांचा ॲडव्हर्टाइजमेंट असतो, सगळं असते, पण ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांचा नंबर केवढा आहे किंवा ते काय करतात हा विचार करतो का? त्यामुळे बाकी कोणी नाही तरी ॲटलिस्ट आई वडील म्हणून, पालक म्हणून, किंवा आपण विद्यार्थी असाल तर आपण आपण स्वतःचा विचार करायला पाहिजे, आपल्याला काय करायचं आहे म्हणून. त्यामुळे हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त लोकांकडे आपण शेअर करा, म्हणजे आपल्यालाही कळेल हो कुठे चुकते, काय चुकते. आणि हे बघा, प्रत्येक माणूस सक्सेसफुल झाला की आपोआप आपला देश पण सक्सेसफुल होईल. त्यामुळे आपण हा विचार करायला पाहिजे. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल? Have a good day.